महायुती या लोकसभेतील पराभवाने खचून जाईल असं काहीही होणार नाही, कारण आता पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची सूत्र हातात घेतलेली आहेत आणि सत्ता हातून जाणं म्हणजे काय याचा अनुभव हा शिवसेना भाजपाला बऱ्यापैकी आहे आणि त्याच्यामुळं ते आता विधानसभेमध्ये सत्तेसाठी आटापिटा करतील. विधानसभा निवडणूक ही महायुतीच्या जीवन मरणाचा प्रश्न बनलेला आहे. म्हणजे उद्या जर आघाडीची सत्ता आली आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तर यांनी जी अवस्था त्यांची केली ना त्याच्यापेक्षा वाईट अवस्था उद्धव ठाकरे हे या महायुतीच्या नेत्यांची करतील, कारण यावेळी त्यांच्याबरोबर शरद पवार आहेत, अजित पवार नसतील. मागच्या वेळेस त्यांच्याकडे अजित पवार होते, अजित पवारांच्या हातात सूत्र होती आणि म्हणून अजित पवारांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काही राजकारण केलं. यावेळेस शरद पवार हे अशा पद्धतीने राजकारण करतील की शिवसेना भाजपाच्या नेत्यांना आसमान दिसेल आणि म्हणूनच महायुती आता खूप सावध आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचे कार्यकर्ते हे लोकसभेमध्ये मनाने जवळ आलेले आहेत. काँग्रेसने सेनेचा फायदा उठवला, मात्र शिवसेनेला काँग्रेसचा फायदा झालेला दिसत नाही. ही जी मागच्या वेळी झालेली चूक ही आता शिवसेनेला कळलेली आहे आणि म्हणूनच महायुतीपेक्षा महाविकास आघाडी ही ज्या एकजुटीने लढेल, ज्या समजूतदारपणाने लढेल, तेच जर महायुतीने केलं नाही तर महायुतीला मोठा फटका बसू शकतो. विधानसभा निवडणुका ज्या 2019 मध्ये झाल्या त्यावेळेस भाजपने पाडापाडीचा खेळ केला आणि त्याच्यामुळे शिवसेनेनेही भाजपचे बरेच आमदार पाडले. तोच प्रकार यावेळेस जर केला गेला तर अवस्था जी आहे महायुतीची ती अत्यंत वाईट होईल, कारण यावेळेसची सूत्र ही शरद पवारांकडे असते. शरद पवारांकडे कावेबाजपणा आहे, समजूतदारपणा आहे आणि किती ताणून धरायचं याचीही त्यांना माहिती आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीने लोकसभा निवडणुकीमध्ये मित्रपक्षांच्या जागा सोडताना ज्या पद्धतीने ताणून धरलं तसं शरद पवारांनी ताणून धरलेलं दिसत नाही. त्यांनी 10 जागांवर समाधान मानलं, 10 पैकी 8 जागा त्यांनी निवडून आणल्या. म्हणजे हा जो समजूतदारपणा म्हणा, त्याला कावेबाजपणा म्हणा किंवा रणनीती म्हणा, जी शरद पवार खेळू शकतात ती रणनीती की तेवढा समजूतदारपणा हा भाजपच्या नेत्यांनी जर दाखवला नाही, पाडापाडीचा खेळ हा पुन्हा जर त्यांनी खेळला तर त्यांचाच खूप मोठा खेळ होऊ शकतो. आणि आत्ता जे लोकसभेमध्ये घडलंय, कारण आत्ता वारं जे वाहत आहे ते वारं महायुतीच्या विरोधात वाहत आहे. मात्र फायदा एकच आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, अमित शाह पुन्हा गृहमंत्री आहेत. मात्र यावेळेस विधानसभा निवडणुकीच्या आधी ईडी, सीबीआय, पोलीस यांचा धाक दाखवला जाणार नाही, पण जनतेला ते आवडत नाही, मतदारांना ते आवडत नाही. आणि मतदारांनी हा ज्या तोडाफोडीच्या काही ज्या घटना घडल्या महाराष्ट्रामध्ये, पक्ष उभे आडवे फुटले, त्याचा राग जो होता तो मतदानाच्या पेटीतून दिसला. आणि म्हणूनच यावेळेस भारतीय जनता पार्टी मित्र पक्षांना घेऊन जी पावलं टाकेल, त्या पद्धतीने ते राजकारण करतील, त्या राजकारणावर विधानसभेची गणितं अवलंबून आहेत. नाहीतर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी जी लढत होईल त्या लढतीमध्ये आता महाविकास आघाडी सरस ठरते की काय असं आत्ताच वाटायला लागलंय. मात्र त्याच त्याच चुका ज्या लोकसभेला केल्या, ज्या 2019ला केल्या, त्याच चुका भाजप पुन्हा करणार नाही आणि केंद्रातील सत्तेचा फायदा घेऊन महाविकास आघाडीला शह देता येतो का या दृष्टीने अगदी समजूतदारपणे पाहिलं जाईल. आणि म्हणूनच यावेळची 2019ची जी विधानसभा निवडणूक होईल, ही निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि प्रत्येकाच्या अस्तित्वाची ही लढाई ठरणार आहे. कारण एखादा मतदारसंघ हातामधून जातो म्हणजे काय हे कार्यकर्त्यांनाही कळलंय की आपण आपल्याच नेत्यावर, आपल्या उमेदवारावर राग काढतो आणि 5 वर्ष आपल्याला भोगावं लागतं. त्यापेक्षा तो कसाही असू दे, तो आपल्या पक्षाचा आहे असं समजून जर निवडणूक प्रत्येक पक्षाने जर लढली तरच ती निवडणूक अटीतटीची होऊ शकते, जिंकण्यासाठी लढली असं होऊ शकतं. ते कार्यकर्तेच नेत्यांना हरवतात, पक्षाचे पदाधिकारीच राग काढतात. असं सांगितलं जातं की काँग्रेसच काँग्रेसला हरवते, काँग्रेसला हरवायची दुसऱ्यांची हिंमत नाही, आणि ते खरंही आहे. मात्र आता ते प्रत्येक पक्षाला लागू होत आहे की भाजपचेच नेते भाजपच्याच उमेदवाराला हरवू शकतात, दुसरा कोणीही हरवू शकत नाही. ज्याने त्यांनी पक्ष सांभाळले तर ही निवडणूक अटीतटीची होऊ शकते. जर का बाजी पलटली, महाविकास आघाडीच्या हातात सत्ता आली तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं काहीही खरं नाही. तात्काळ पूर्णतः पिक्चर हा बदलून जाईल. जे आता जसा भाजपकडे ओघ आहे तोच ओघ पुन्हा शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडे लागेल. आणि हे चित्र असं होऊ द्यायचं नसेल तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती ही खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे लढेल असं आत्ता तरी दिसतंय.